ते ही अहिल्याबाईची बारव होती आणि ती आता येथे काट्या कुट्या टाकून बुजवण्यात आलेली आहे. त्यानंतर या बारवेचे जे दगड आहेत ते आपणास येथे दिसत आहेत काढलेले. आणि ही बारव जी आहे ती येथे एक देवस्थान पण केलेलं आहे आणि ह्या देवस्थानाच्या जवळच ह्या बारव जी होती तिथं खोदून त्याचं विहीर खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे इथली बारवाचा जो भाग आहे तो कुठेतरी नेलेला आहे असं वाटतंय. तर ह्या ठिकाणी असलेली बारव आता नेमकी तिची काय परिस्थिती केलेली आहे ते उत्खनन करूनच केल्यानंतर समजेल, कारण इथे देवही नव्हता आणि इथे काही नव्हतं. तर या ठिकाणी हे डोंगर आहे वरवंडीचा आणि इथे ही बारो जी होती अहिल्याबाईची बारो ती अद्यापही तेथे नाही आहे. आणि ही बारो जर बघायची असेल तर ह्या व्यक्तींनी इथे एक जाण्यासाठीचा मार्ग होता बाजाराचा, तो पण बुजवून टाकलेला आहे. संबंधित
अहिल्यानगर हे संपूर्ण अहमदनगर शहराचं नवीन नामकरण केलं. त्यानंतर चौंडीला मोठमोठे मुख्यमंत्री आले, त्यांचे मोठमोठे कार्यक्रम झाले. एक व्यवस्थित मग हा जो प्रकार घडला संपूर्णपणे आणि एक अहिल्याबाईच्या नावाने काय शिष्यवृत्त्या तयार केल्या, अहिल्याबाईच्या नावाने सर्व काही केलं, पण अहिल्याबाईंनी बांधलेले जे काही भाग आहेत त्या संदर्भामध्ये काय कोणी बघितलेलं नाही आहे. त्यांनी एक जुने एक पुरातन जे वाडे संस्कृती किंवा पुरातन बारवा त्याची एक समिती नेमलेली आहे सरकारने, परंतु ती समिती मुंबईला फक्त भत्ते घेते आणि आपापले कामं करत असते आणि परत आपापल्या गावी जाते, त्यांना काही घेणं नाही आहे. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अहिल्याबाईंनी जे पाण्यासाठी ज्या बारवा बांधल्या तर ती बारव संगमनेर तालुक्यामध्ये एक वरवंडी आणि पानोडीच्या घाटामध्ये आहे. ते घाटाच्या खाली ती बारव आहे आणि ती बारव एक चांगल्या पद्धतीची बारव आहे. तिथे एका शेतकऱ्याने एक काहीतरी देव बसवला आहे तिथं कुठेतरी मुंजाबा कोणी काहीतरी एक, आणि ती बारव उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. तर त्याच्यावर तो गुन्हा दाखल करणं एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती बारव पारंपरिक पद्धतीने करणं एक महत्त्वाचा भाग आहे. आणि वर त्या एक त्या जर समजा त्या डोंगरावरून खाली आपण जर आलो, त्या घाटातून जर खाली आलो तर ती बारव त्या काळामध्ये होती. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, घाटवर चढून गेल्यानंतर हनुमंत नाईक असं तो वरवंडी शिवारामध्ये येतो. वरवंडी चौधरवाडीकडे रस्ता जातो, एक कुंभारवाडीकडे जातो आणि एक सरळ मांडव्याकडे रस्ता जातो. तर तेथे हनुमंत नाईक यांचं एक बलिदान झालेलं आहे. आणि हे हनुमंत नाईक हे जे होते ते इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजाविरुद्ध म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी लढाई केलेली आहे. आणि ह्या अकोले आणि संगमनेर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त अकोलेमध्ये तर या डोंगराच्या भागामध्ये, ह्या डोंगर रांगामध्ये या भिल्ल लोकांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आणि या पुरंदर वगैरे त्या भागामध्ये पुण्याच्या तिथं एक रामोशी लोकांनी फार मोठं इंग्रजाच्या विरुद्ध बंड उभारलं होतं. तर हे जे हनुमंत नाईक आहेत हे एक वरवंडीच्या घाटावर आणि खाली जी अहिल्याबाई होळकर यांची बारव होती तिची दुर्दशा झालेली आहे. तेथे आता एक शेंदूर लावून देव बसवलेला आहे आणि त्या माणसाने ते खोदलेलं आहे. तर संबंधित बाबा जास्तीत जास्त चौकशी करावी आणि यामध्ये ते तहसीलदार आहेत, त्यानंतर एक दुसरे जे लोक आहेत की यांनी कलेक्टर आहेत, यांनी याबाबत चौकशी करणं अगत्याचं आहे. आता संगमनेर तालुक्यामध्ये कुठं कुठं काय आहे आणि काय नाही हे 8 महसूल मंत्री असताना ह्या बाळासाहेब थोरात यांना नाही उमगलं नाही आहे. त्यांनी तर नुसतंच आपलं तिथून मोठे आम्ही काँग्रेस पक्षाचंच काम केलं, त्यांनी मतदारसंघाचं काम केलेलं नाही असं दिसतं. कारण रस्ते, पाणी पुरवठा वगैरे भागामध्ये त्यांनी कधीच केलं नाही. आणि दुसरी गोष्ट एक हे खासदार जे होते शिर्डीचे किंवा पूर्वी कोपरगावचे खासदार असायचे, त्यांनी काय केलं की हा जो भाग आहे हा पठार भाग हा व्यवस्थितपणे दुसऱ्या मतदारसंघाला जोडला. म्हणजे लोकलसाठी आपल्या मतदारसंघात हा नको, पठार भागाचे म्हणजे संगमनेरचे दोन तुकडे केले. म्हणजे हा एक भाग आहे तो कशासाठी की त्यांना नको डोंगरात जायला, नको हे करायला. आणि डोंगराळ भागामध्ये एक होते एक बाळा आपले भाऊसाहेब थोरातच्या काळामध्ये डोंगराळ भागाला काय करायचं त्यांना मग कारखान्याचं ते बाजीराव आपले हे होते त्यांना चेअरमन केलं बाजीराव पाटलांना, फक्त ह्या भाऊसाहेब थोरातांनी. आणि त्यानंतर परत कधीच आलेले नाहीत ते. म्हणजे वर येणं हा महत्त्वाचा भाग नव्हता. तर ह्या एक साधारण त्या काळा 72च्या दुष्काळामध्ये, म्हणजे 78ला एक दुष्काळ पडला होता, तर त्या 78च्या दुष्काळामध्ये एक तलावाचं काम सुरू होतं आणि तलावाचं काम सुरू असताना ह्या वरवंडीमध्ये एक घटना काय घडली होती की एक तलावाचं काम सुरू करत असताना त्या तलावाचा एक वरचा भाग कोसळला आणि त्याच्याखाली जे कामगार होते त्या कामगारामध्ये एक मुलगी आणि त्यानंतर 4-5 मुलं, हा भाग कोसळून दरड म्हणजे तलावाचं जे अपूर्ण काम होतं ते कोसळून तिथे त्यांचा मृत्यू झाला. एक मृत्यू झाला आणि बाकीचे काही जखमी झाले. त्यानंतर आम्हाला ही कल्पना झाल्यानंतर त्याच रात्री आम्ही पुण्याला गेलो. पुण्यामध्ये आकाशवाणीमध्ये जाऊन आकाशवाणीचे जे मुख्य प्रबंधक आहेत त्यांना भेटलो की वार्ता विभागाचे, आणि सांगितलं अशा असा प्रकार घडलेला आहे काल रात्री आणि आता उद्या सकाळी 7च्या ज्या त्यावेळेस बातम्या चालायच्या, त्यावेळेस काही TV वगैरे काय नव्हते आणि त्या बातम्या तुम्ही सकाळी द्या. मग त्यांनी सांगितलं तर नाही हो, आज आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांचे खूप कार्यक्रम आहेत, आम्हाला तुम्हाला काही एवढा वेळ देता येणार नाही. मग आम्ही सांगितलं की महाराज तुम्ही फक्त आम्हाला 10 सेकंदाची बातमी द्या आणि ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आणि मग त्यांना सांगितलं की संगमनेरमधील वरवंडी या गावात पाझर तलावाची भिंत कोसळून जे काम चालू होतं एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि 10-15 लोक जखमी झालेले आहेत, एवढं सांगितलं. ही बातमी त्याच्यामध्ये झाली. ही बातमी झाल्यानंतर तहसीलदाराला आणि हे भाऊसाहेब थोरात आमदार होते यांना जाग आली. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पुण्यावरून आम्ही इकडं गावामध्ये इकडं आलो ते तलावाची पाहणी करण्यासाठी, त्यावेळेस हे भाऊसाहेब थोरात आणि एक तहसीलदार हे दोघंजण आले तिथं. ते म्हटले कोणी हे सांगितलं, आकाशवाणीला कोणी दिलं, कसं काय झालं बाबा हे? तर त्यावेळेस सांगितलं की आमचे हे पत्रकार आहेत आणि यांनी हे काम यांनी हे आकाशवाणीमध्ये ते काम केलेलं आहे. मग भाऊसाहेब थोरातांना जवळ बसवले, त्यानंतर अर्धा अर्धा कप चहा पिले. त्यानंतर तहसीलदार सांगितले यांना 10-5 हजार रुपयाची तत्काळ मदत करा, नंतर तुम्ही अर्ज वगैरे करा. त्यानंतर काही जखमी जे झाले होते त्यांना थोडीशी मदत करा वगैरे. तर हा एक भाऊसाहेब थोरातांचा एक काम असायचं. आणि त्या भाऊसाहेब थोरातांचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, ते मुंबईला आकाशवाणी आमदार निवासात असायचे आणि 419 हा त्यांना एक रूम मिळाली होती. तेथे सकाळी गेलो की भाऊसाहेब थोरात उठलेले नसायचे. त्यावेळेस तिथं आम्ही जाऊन त्यांच्याशी काही गोष्टी वगैरे करायचे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की तालुक्याचा दौरा करण्याऐवजी हे आपले सहकार क्षेत्र, सोसायट्या, त्याच्यानंतर सहकारी बँका वगैरे यांच्यामध्येच त्यांचा जास्त इंटरेस्ट होता. आणि आमदार हे योगायोगानेच झाले होते ते, कारण हे अण्णासाहेब शिंदे त्यांचे जे मेहुणे होते त्यांच्या तो कडून हा त्यांना वारसा मिळाला होता. तर सांगण्याचा हा मुद्दा की या आमदारांनी देखील ह्या अहिल्याबाई थोराताचं, अहिल्याबाई होळकरांचं, अहिल्याबाई जे जे नाव दिलं आपल्याला ज्या जिल्ह्याला दिलेलं आहे त्यांचं जे स्मारक आहे, त्यांची जी बारव आहे पानवडीच्या ओढ्याजवळ, म्हणजे घाट संपल्यानंतर जो बारका छोटासा ओढा लागतो त्या ओढ्यामध्ये ती बारव आहे. आणि त्या बारवेचं जी दुर्दशा झाली आहे ती बारव पूर्ववत बांधून काढावी अशी एक मुख्यमंत्री, त्यानंतर ती समिती, त्याच्यानंतर एक आपले जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रशासन किंवा एक संगमनेरचे आमदार, त्यानंतर संगमनेरचे तहसीलदार वगैरे, त्यानंतर पानोडी वरवंडीचे पोलीस पाटील, त्यानंतर एक तुमचे तेथील एक आपले जे विविध असतील लोक संबंधित, तर त्यांनी यावर कृती करून योग्य तो निर्णय घ्यावा आणि ज्यांनी हे काय कृत्य केलं असेल त्यांच्यावर तसं गुन्हे दाखल करायचे किंवा ती परत बांधून घ्यायची, त्यासाठी निधी जमा करायचा वगैरे सगळे प्रकार करून ती पूर्ववत करावी अशी एक आमच्या या चॅनलतर्फे आम्ही सर्वांना असे आवाहन करत आहोत. तर आमचा हा ATM new world संपूर्ण चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध विविध भाषा, विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त एक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईबही करा. धन्यवाद.